जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि सर्व डवरी नाथपंथी बांधवांना आदेश आदेश. तर चिंचवड काळेवाडी इकडं आपलं गोरक्षनाथाचं मंदिर आहे. तर तिकडं काल आजची जी मिटिंग ठरणार आहे ते त्याच्यामध्ये फक्त म्हणजे कसं त्याच्यानंतर म्हणजे खूप म्हणजे असं मंदिराची तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच ना कशी पडझड झालेली. तर आता तवरचे ह्याला म्हणजे आता तवर मंदिर बांधायला तो अजून थोडासा वेळ आहे आपल्याकडं, पण तवर सध्या आहे ना आता पत्र्याचा मोठा शेड बांधायचा आपल्याला तिकडं. तर त्याच्यामुळं आहे ना हे चार चौघाची मिटिंग आजची ठरलेली आहे. ते व्हिडिओ पूर्ण तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या सर्व नाथपंथीय बांधवांना कळकळीची विनंती आहे का कुणाला ज्यांना त्यांना तुमच्या हिसाबाने काही मदत या मंदिराच्या माध्यमामध्ये तुम्हाला काही करायची असेल तर आपल्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर माझा अरुण कोष्टी ह्यांचं तिथं आपण नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला काही मदत करता येईल तर या मंदिरासाठी तुम्ही करू शकता. तुम्हाला त्या मंदिरा व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये त्यांचा नंबर दिलेला असेल आणि माझे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा कोष्टी साहेबांचा नंबर दिलेला आहे. काही तुम्हाला मंदिराच्या बाबतीमध्ये काही बोलायचं असेल, काय कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्या नंबरावर तुम्ही कॉल करू शकता. तर चला मग व्हिडिओ बघायचा आपण चालू करूया. पूर्ण काय तिथं आपली गोष्ट झाली काय नाही ते अरुण साहेब अरुण कोष्टी साहेब तुम्हाला काय दोन शब्द सांगतील ते तुम्ही नीटनेटकं ऐकून घ्या. व्हिडिओ पळून बघू नका, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ बघूया चला मग.
अनंकन शंकन धंकन धीश निवासन शासन आसन ईश निराळ त्रिकाळ त्रिकाळ नरेश आदेश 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 कृपाळ कृपाळ भूपाळ कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ भीषण मृणाल भूटाळ विशाळ मुनेश आदेश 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 अमाप अपार अछे अनो अकार अब्रह्म अनेक अलो विरागन रागन वपन वेश आदेश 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 अनाथ अगम अनेक अगे दातार अपार अणंकळ दे जराजम जीत अजीत जोगेश आदेश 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 निशा निरंजन नाथ सरजन भुवन ईश सम्राट मुनिगण सेवक गणेश आदेश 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 कृपाळ कृपाळ भूपाळ कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ भीषण निगुण निषाद निरंजन नाथ सरजण भुवन तीन सम्राट मुनिगण सेवक सूर महेश आदेश आदेश.
आदेश आदेश.
आदेश आदेश. आपले आराध्य दैवत श्री गुरु गोरक्षनाथ, नाथपंथी डवरी समाज व नाथ अं, गोरक्षनाथांचे भक्त यांना असं आवाहन करण्यात येते की की आपल्या या गोरक्षनाथ मंदिराचं जीर्णोद्धार करायचं आहे. तसेच हे पडझड झालेली आहे मंदिराची, तर त्याचं पत्र्याचं शेड तात्पुरतं पत्र्याचं शेड बांधून हे आपलं मंदिरात येणं जाणं व प्र- कार्यक्रम करणे किंवा कार्यक्रम अं, आरती करणे त्यासाठी आपल्याला इथे एक निवारा चांगला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यानंतर मग आपल्याला मोठं काम चालू करायचं आहे. पण तरी नाथ भक्तांना अशी विनंती आहे व नाथपंथी डवरी या समाजाला अशी विनंती आहे कळकळीची की सर्वांनी सरळ हाताने मदत करावी, ही नम्र विनंती आहे आणि जाहीर आव्हान आहे. तर तुम्हाला जे खाली नंबर दिलेले आहेत त्या नंबरशी संपर्क साधून सर्वांना कॉन्टॅक्ट करून सरळ हाताने मदत करा. मदत करा म्हणजे आपल्या या मंदिराचं जर काय पावीचा दाखला असेल तर तुम्ही तुमच्या मनाने आणि कळकळीने सर्वांनी मदत करून आपले हे नाथांचं मंदिर, आराध्यदेवाचं मंदिर हे उभं करावे, हे नम्र विनंती. आदेश आदेश.
तर सर्व माझ्या नाथपंथी समाजा बांधवांना एवढीच विनंती आहे का भावांनो, जेवढी तुम्हाला काय मदत करता येईल आपल्या या गोरक्षनाथाच्या मंदिरासाठी तेवढी तुम्ही पुढे येऊन तुम्ही करू शकताय. भावांनो, आपल्या गोरक्षनाथाच्या मंदिरासाठी कुणालाही काही म्हणजे काही तुम्हाला प्रश्न असेल विचारायचे तर तुम्हाला मी अरुण साहेब अरुण कोष्टी साहेबांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि काही तुमच्या ह्याच्यानी काही तुम्ही आणि मंदिरासाठी तुम्हाला काय प सिमेंटाचे पोते द्यायचे असेल, विटा द्यायचे असेल, रेती द्यायची असेल, काही तुम्हाला मदत तुमच्या हिशोबाने तुम्हाला काही जेवढं करता येईल तुम्ही करू शकता. तर तुम्ही नक्की मी तुम्हाला यांचे अरुण साहेबांचा नंबर इथं कॉन्टॅक्टमध्ये टाकून देतो, तर तुम्ही नक्की आपल्याला भावांनो आपल्या मंदिरासाठी पुढं धावून नक्की या तुम्ही. तर आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व नाथपंथी बांधवांना आदेश आदेश.